panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या सावित्रीबाई जोतिबा फुले वाचनालयाच्या वतीनं विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. वाचनालयाच्या वतीनं jotiba चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी खोतवाडी ते देवठाणे मार्गावरील कचरा आणि गवत तसंच झुडपं काढून या मार्गाची स्वच्छता करण्यात आली. panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या सावित्रीबाई जोतिबा फुले वाचनालयाच्या वतीनं खोतवाडी ते देवठाणे मार्गावरील झुडपं काढून स्वच्छता करण्यात आली. या मार्गावरून वाहनांची नेहमीच वर्दळ असते. आज jotibaच्या चैत्र यात्रेमुळे वाहनांची गर्दी वाढणार असल्यानं तसंच महिन्या दीड महिन्यात परिसरातील यात्रा सुरू होणार आहेत. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या या झुडपांमुळे यापूर्वी दोन ते तीन अपघात झाले आहेत. त्यामुळे सावित्रीबाई जोतिबा फुले वाचनालयाचे डॉक्टर निलेश पाटील यांच्या पुढाकारातून विद्यार्थी आणि खोतवाडी तसंच देवठाणे ग्रामस्थांनी एकत्र येत आज सकाळी श्रमदानातून ही झुडपं काढली. झुडपं काढल्यामुळे हा मार्ग प्रशस्त आणि स्वच्छ झालाय. त्यामुळे वाहनधारकांकडून आणि ग्रामस्थांकडून या उपक्रमाचं कौतुक होत आहे. या उपक्रमामध्ये सरदार पाटील, आनंदा यादव, चंद्रकांत खडके, सरदार पाटील, भैरवनाथ रणदिवे, धीरज खोत, जयवंत खोत, वैभव कांबळे सहभागी झाले होते.